ओहो कडक. काय द्राक्षा न दे, थोडी दे प्लेटमध्ये.
पटकन बोला, मला काम आहे.
तर नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मी रायगडकर 06 वरती. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवाच्या तुम्हा आणि तुमच्या परिवारास खूप खूप शुभेच्छा. तुमचा नवीन वर्ष असाच सुखसमृद्धीचा जावो, आनंदात जावो, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा दिनक्रम तुम्हाला तर बघायला मिळणारच आहे आमचा. म्हणजेच आता सकाळी वाजलेत 8:30, तर प्रियंकाची थोडी धावपळ चालू आहे. कपडे वगैरे धुवून आताच झालेत तिचे. आणि आज ती आपल्याला नाश्त्यासाठी आहे डोसा करणार आहे. डोसा आणि चटणी घरातच आज बनवले जाणार आहेत. <clears throat> तर चला पहिले तर प्रियंका काय बनवते ते बघूया आणि नंतर मग शेवटी आपण करणार आहोत गुढीपाडव्यावर एक जुन्या आठवणी तुम्हाला शेवटी मी सांगणार आहे आणि थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर चला पहिले बघूया प्रियंका काय करते. तर इथं बघताय प्रियंकाने बघा मस्त आज साडी वगैरे वेअर केलेली आहे आज गुढीपाडवा निमित्त. आणि तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे बघा चटणी बनवते, डोशाची चटणी बनवते आता. त्याच्यानंतर आणि हा आहे डोशाचा पीठ.
ढोशाचं नाही, डोशाचं. काय पण बोलतात.
इथं बघताय डोसाचं पीठ आहे आणि इथं चटणीची तयारी चालली आहे. मिक्सरला लावणार नाही सर्व, चिंच पण टाकते त्यातला,
मिरची, चिंच, कोथिंबीर, लसूण.
हे बघा प्रियंकाने मस्त एकदम नॉर्मल लुक केला आहे, बघू शकता. आज गुढीपाडवा पण आपण काहीतरी थोडा अजून काहीतरी वेगळा लुक केला पाहिजे होता ना, चेंज केला पाहिजे थोडा.
ठीक आहे ना, सिम्पल.
करूया आपण नक्कीच एकविरेत करूया. तर पालखी सोमवारी आहे आपल्या एकविरा आईची 15 तारखेला. तर सोमवारी म्हटल्यावर आम्हाला काही सुट्टी मिळणार नाही, मुश्किल आहे. पण आम्ही ट्राय करणार आहोत की सोमवारी पालखी आहे तर आपण रविवारी जाऊया आणि आपल्या आईचं दर्शन घेऊया दोघांनी मिळून. आणि मुरुडमधून माझी मिनल येणार आहे, माझ्या मामाची मुलगी. तर तीसुद्धा खूप चांगली चांगली कोली लुक ड्रेसिंग अशी करत असते नेहमी. आणि तिलाच मी मागाशी फोन केला आणि तिला सांगितलं आहे की मिनल तू ये, आपण मस्त ड्रेसिंग करूया, तू आणि वहिनी मिळून दोघींनी मस्त ड्रेसिंग करा. आणि ती ड्रेसिंग तुम्हाला मी एकविरेमध्ये दाखवणार आहे, तो ब्लॉग नक्की तुम्ही बघा.
बरं प्रियंका, आज गुढीपाडवा म्हटल्यावर आपला सण आहे नवीन वर्षाचा, तर काहीतरी स्पेशल बनवणार असशील जेवणावर.
हो ना.
काय बनवणार आहेस
काय, पुरणपोळी असणार,
अजून?
वरण भात भाजी.
पुरणपोळी मला लय आवडते हा. मी जाम खाता, मला जाम आवडते पुरणपोळी.
हम्म.
घरी हां,
नैवेद्य असते ना देवाला, त्याच्यामुळे पुरणपोळी असणारच.
आपल्या घरी बनवतात ना सणाला वगैरे, होलीला वगैरे पुरणपोळी.
हम्म.
आई पहिली गरम गरम मला खायला देते हा, कारण आईला माहिती आहे मला पुरणपोळी जाम आवडते.
हा.
त्याच्यामुळे मी, आणि मला आवडतेच, कारण गरम गरम जेव्हा आई मला सांगते ना खा म्हणून, मी 3 ते 4 असेच खातो बसल्या बसल्या.
हम्म.
तर आज तू बनवणारस पुरणपोळी, मागे पण बनवली होतीस तू.
गावाला बनवते ना, इथे फर्स्ट टाइम बनवते.
हां, इथे फर्स्ट टाइम.
इकडे रूमवर फर्स्ट टाइम बनवते, गावाला बनवते मी.
हां हां हां, अच्छा. हां, तर प्रियंका इथे फर्स्ट टाइम बनवते. घरी तर बनवायचीच, म्हणजे सणाला वगैरे आपण जातो तेव्हा प्रियंका बनवतच होती. मस्त, एकच नंबर. बरं, ह्या पिठाचे किती होतील एवढ्या ह्याचे?
होतील 5 ते 6 असे मोठे.
असे मोठे होतील ना? मग काय एकच नंबर काम आहे. हा जरा बारका झालाय, लहान झाला, छोटा. हा मस्त झालाय.
हम्म.
असेच कर मोठं तव्यावर असे मग रुंद मोठे तवा एवढे. तर मंडळी फायनली डोसा तयार झालेला आहे. मस्त प्रियंकाने बनवला आहे. प्रियंका मस्त धन्यवाद डोसा बनवल्याबद्दल आज नाश्त्यासाठी.
हा, खावा.
तर हे बघा एक नंबर. आणि हे बघा आत्ताच प्रियंकाने चटणीसुद्धा बनवलं आहे. ए तडका दिलास चटणीला?
हो, तडका दिलाय.
वा वा वा, एक नंबर. इथं बघू शकता लय भारी अशी चटणी बनवली आहे प्रियंकाने. आणि हा डोसा हा पहिला बनवलेला छोटावाला, आणि इथं बघताय मोठावाला आहे मस्त. प्रियंका असे जरा मोठेच बनव.
हा.
आणि नेहमीचा कार्यक्रम आपला महाराष्ट्राची हास्य जत्रा. तर मस्त बऱ्यापैकी डोसा व्यवस्थित केलेला आहे, मस्त भारीच आहे. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. चटणी लय भारी झाली आहे प्रियंका.
डोसे नाही आवडले.
आणि तो हे टाकलास ना तू,
चिंच.
अरे चटणीमध्ये हे टाकलास ना तू का चिंच, त्यांनी एकदम भारी झाली, टेस्ट लय भारी झाली त्याची, थोडी आंबट.
चिंच असंच टाकायचं असेल, लसूण, चिंच, मिरची, कोथिंबीर,
हां,
चव येते.
तर मंडळी या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला या, लय भारी प्रियंकाने बनवलं डोसा.
अजून एक घ्या डोसा.
फर्स्ट टाइम इथं अरे नाही इथं अगोदर पण बनवलं होतंस ना,
मी लहान असल्यापासून बनवते डोसा, इडली सर्व येते बनवताय. ह्या रूमवर फर्स्ट टाइम मी डोसा बनवलाय.
ऐकला?
इडली, डोसा, उत्तप्पा काही बोलू नका, सगळं येते बनवता.
पहिल्यांपासून ती डोसा बनवते, डोसा इडली, त्याच्यानंतर ते काय बोलले मगाशी, काय उत्तप्पा.
काय उत्तप्पा जाड असतो, कांदा वगैरे किंवा आपण बटर पण सोडू शकतो वरून. काही लोक बटाट्याची भाजी, मसाला, हा
म्हणलं भारी चटणी एक नंबर झाली, चटणी मला आवडली, मी दोनदा घेतली माहिती आहे काय.
मसाला डोसा बनवू शकतो आपण जे पाहिजे ते. आणि हा खावा एक चटणी घ्या दे,
अरे तीन खाल्ले, तीन नाही किती खाल्ले,
4-5 खाल्लं.
1 2 3, अरे हे चौथा, हा चौथा ना,
बोलू नका, खावा, असू दे खावा.
चौथा नाही पाचवा, पहिले 3 दिवस मला तू आज डोसा खाऊनच मारणार वाटतं, काय समजत नाही.
आज जेवण व्हायला 2 ते 2:30 वाजणार आहे.
या तुम्ही पण नाश्ता करायला या, मी पण नाश्ता करून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला.
डोसा खावा, 2-2:30 वाजतील.
बायको एवढी डोसा देते ना खायला, ढोसून ढोसून डोसा खातोय. मला नाही वाटत जेवण लवकर मिळेल आज. जेवण किती वाजता प्रियांका?
जेवण आता किती वाजलेत? 11 वाजले असतील ना? हा, मग 2 ते 2:30 वाजतील आपल्याला जेवायला. जेवायला 2 ते 2:30 वाजतील. आता डोसा खावा तुम्ही.
हा तेच खातोय डोसा, डोसा ढोसून ढोसून खातोय, पण खातोय आता काय करणार.
पुरणपोळी बनवायचे. <laughs> पुरणपोळी बनव.
जेवण किती वाजता? 2 वाजता मिळेल ना?
2-2:30 पण वाजू शकतात.
हाय शाबास, वा, तुझं नाव पोपट आणि मी आपलं बसून खातोय फुकट, आहे ना.
पुरणपोळी व्हायची आहे, दाल वाटा
चटणी बाकी खतरनाक. वेलची, इलायची, इलायची, हे बघा गोल बघ कसा झाला.
फूल विरघळतो, नंतर डाळ त्याच्यात टाकणार. तुम्ही काय एवढे
आता ह्याच्यामध्ये डाळ टाकशील ना? वाह एक नंबर.
जायफळ पावडर, वेलची टाकणार त्याच्यात.
जायफळ थोडासा टाकलास ना किसून? हे बघा इथं दिसतंय चमच्यावर जायफळ टाकलेलं आहे किसून थोडा.
करता कुठे गेला?
प्रत्येक सणाला पुरणपोळीचा
मान असतो.
मान असतो. सणाला
पुरणपोळीचा मान.
अरे म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्या घरात कुठलेही सण असतात ना तेव्हा पुरणपोळीचाच हां, पहिला पुरणपोळीचाच मान असतो.
देवाला मान असतो पुरणपोळीचा. काय कारण वासाला.
ओहो, कडक. तो कुठला गावठी तूप आहे? मस्त. कुठून घेतलास?
दूध.
वा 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 वा, एक नंबर. चला मंडळी, तर आता हे हा पहिला झाला आहे, पहिली पुरणपोळी झाली आहे. आता हे असेच सर्व बनवत राहील तोपर्यंत आपण मग भरपूर दिवसांनी बनवलेस डोसा. डोसा बनवला, डोसा कसे लागले?
भरपूर दिवसांनी बनवले. म्हणले आज सुट्टी पण आहे, पाडवा पण, आज आपण डोसा चटणी खाऊया. मस्त.
पाडव्याचा एक तुला माहिती आहे प्रियंका, आम्ही लहान होतो ना तेव्हा गुढीपाडव्यासाठी जी काठी असते ना मोठी, ती आम्ही घेऊन जायचो कुठे, बंदरावर, आणि म्हणजे तिला धुण्यासाठी.
बोला.
आणि त्यातला आमचे कॉम्पिटिशन काय असायचे माहिती आहे, ज्याची मोठी गुढी असायची ना तो त्याचा एक नंबर, म्हणजे जी गुढीसाठी आपण काठी वापरतो ती काठी ज्याची मोठी त्याचा एक नंबर मोठा गुढी, असं आम्ही असं कॉम्पिटिशन असायचं आमच्यात.
हा. हम्म.
आणि आम्ही एक त्याच्या गुढीपाडव्याच्या 1-2 दिवस अगोदरच सर्वात मोठी काठी शोधायला जायचे, पण जेवढी भेटायची तेवढी आम्ही आणायचे.
हम्म.
मग त्यातला मी, प्रवीण, योग्या, त्याच्यानंतर सिद्धेश, आदेश, अजित, अजय असे आम्ही सगळे आपल्या आलीतलेच मित्रमंडळी असायचे आणि खूप एन्जॉय करायचे.
हम्म.
सकाळ सकाळ सगळ्यांच्या घरी जायचे, ए चला काट्या धुवायला चला, काट्या धुवायला चला. लय मजा यायची यार खरंच. एक जुनी आठवण बोलतो ना, गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी, लय भारी मजा यायची तेव्हा. आणि मग ते तिथून धुवून, काटे धुवून आणल्यानंतर मस्त त्याला आई चंदन वगैरे लावायची हाताने, त्याच्यानंतर हळदी कुंकू करायची, एक बावठा बांधला जातो, त्याच्यानंतर खाली रांगोळी, एक तांब्याचा तांबा ठेवला जातो, त्याच्यानंतर एक हां हां तेच बावटा वगैरे असतो काहीतरी, बावटा वगैरे बांधतो आपण.
हम्म. खाली रांगोळी, साडी असते,
आणि आंब्याच्या झाडाची एक टावली असते, ती बांधली जाते वरती, खाली रांगोळी टाकली जाते, केली जाते.
रांगोळी काढली जाते,
हां, रांगोळी काढली जाते, टाकली जाते नाही, <laughs> रांगोळी काढली जाते आणि मग तिथे तो गुढी उभा केला जातो.
टाकली नाही.
नंतर त्याची पूजा केली जाते. त्याच्यानंतर जेवण झालं असेल तर पहिला नैवेद्य तिथे दाखवला जातो, देवाची पूजा केली जाते घरातली, गुढीपाडव्याची पूजा केली जाते. लय मजा यायची अगोदर, भरपूर असे दिवस गेलेत ना.
गावाला सगळ्या सणांची मजा, इथे मुंबईला काय समजत नाही.
पण हे काय गावाशिवाय मजा नाही हा कुठं, गाव तो गाव.
सण आले गेले मुंबईला काहीच समजत नाही.
मुंबईमध्ये सण आला गेला काही समजत नाही, पण गावाकडे असलो ना की त्या सणाचा आनंद पुरेपूर घेता येतो आपल्याला गावात असल्यावर. ती एक मजा वेगळीच आहे गावाची. म्हणून तर आपण जात असतो ना प्रत्येक सणाला गावात, का तर इथं काय एन्जॉय नाही करू शकत आपण. तर चला आता हा ब्लॉग आता इथंच थांबवण्याची वेळ झालेली आहे. थोडक्यातच थोडा एक छोटासा ब्लॉग होता आणि तुम्ही तो पूर्णपणे बघितला असाल, पूर्णपणे आत्तापर्यंत तुम्ही बघत असाल तर सर्वांना गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा खूप खूप आणि लाख लाख शुभेच्छा. तुमचा नवीन वर्ष, आपल्या मराठी माणसाचं तर नवीन वर्ष चालू होतं गुढीपाडवा म्हणजे, तर सर्वांचा नवीन वर्ष सुखाचा जावो, आनंदाचा जावो. जे काही गेल्या वर्षी घडून गेलेल्या गोष्टी आहेत त्या म्हणजे जे काही वाईट घडून गेलेल्या गोष्टी आहेत तिथे लक्ष न देता पुढे चालत राहा, हीच एक देवाचरणी प्रार्थना आहे. आणि चांगला व नवीन वर्ष जगा, चांगले विचार ठेवा बस. आणि जास्त नाही तर कोणाकोणाला जे म्हणजे आपले कोण असतात गरीब लोक वगैरे असे, त्यांना आपलं किंवा संस्था बोला, अशा नवीन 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 वर्षामध्ये त्यांना दान वगैरे करत राहा. आपण कोणाला तरी दान करू तर देव आपल्याला नक्कीच त्याचं चांगला फल देत असतो. तर चला आता थांबवतो, बस झालं भरपूर. मला वाटतं मोठा ब्लॉग होईल असं वाटतं मला, म्हणून आपण आता इथंच थांबवूया. आणि अजून एक तुम्हाला ब्लॉग बघायला मिळणार आहे आज किंवा उद्या. आता मी हा ब्लॉग टाकणारच आहे लवकरात लवकर, जेवढा जमेल तेवढा. आणि अजून एक तुम्हाला ब्लॉग बघायला मिळणार आहे, तो म्हणजे आपल्या यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट. हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय हे मला शक्य नव्हतं. तुम्हाला तुमचा सर्वांचा आशीर्वाद होता माझ्या पाठीशी, सर्वांनी तुम्ही मला चांगल्या प्रकारे सपोर्ट केलात, त्यामुळे हे मला साध्य झालं आहे. आणि तुमच्यामुळेच तो माझा एक फर्स्ट पेमेंट आलेला आहे यूट्यूबचा. तो मी हा ब्लॉग मी तुम्हाला नक्की यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट हा ब्लॉग मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे, करणार आहे. तर तोही ब्लॉग तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे मी यूट्यूबची जर्नी माझी कशी होती, मी कसं स्टार्ट केलं, कसं मी त्याच्यामध्ये भरपूर काही स्ट्रगलच्या पण गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, तर ते मी सर्व केलं. तर चला हा ब्लॉग आता इथंच थांबवूया. आणि आमच्या दोघांकडून तुम्हाला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर चला भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.